नाही, आज तुम्हाला हिचा हिशोब करा लागल.
बरोबर.
या तुमच्या बहिणीचा फैसला करा. एक तर हे राहील नाही तर मी राहील या घरात, समजलं?
हो.
हा? आज हिले घराबाहेर
अरे बस, खूप झाली कटकट कटकट मगापासून. चालली मी.
ए बाई, घर सोडून नको जाऊ, नको जाऊ घर सोडून.
दादा, घर सोडून नाही चालली मी.
तरीच म्हणलं अशी कशी जात नाही.
हा, अर्धा हिस्सा लक्षात ठेव.
हो.
रील बनवायसाठी चालली रील. घरात कोणी शांततेने काम करू देईल तेव्हा ना.
हो, रील करो, रील करो.
पा पा गेली ते भटक भवानी, गेली ते मटक दिवानी, दिवसभर मटक ते गाव भवानी.
पा हे भटक भवानी, पान हे मटक दिवानी, दिवसभर मटकते गाव भवानी आमच्याकडली मट
आय कोणाला म्हणून राहिले असं?
दिले.
माझ्याकडे हात दाखवून तिले म्हणून राहिले का?
नाही.
खोटं बोलता तुम्ही. तुमच्या ना गोष्टीवर विश्वास ठेवणंच गलत आहे. पहिलेपासूनच तुम्ही खोटारडे आहे. लग्नाच्या आधी मला किती स्वप्न दाखवले, लग्नाच्या आधी किती गोड गोड बोलत होते, कसे म्हणत होते, कोकिळा कोकिळा मी तुले युकेले घेऊन जाईन. पण लग्न झाल्यावर समजलं का ते युके म्हणजे हे उमरेड कराडला वय.
अरे वा, एवढा हुशार आहो मी.
हुशार, अति हुशार आहे तुम्ही. लग्नाच्या आधी हा माणूस म्हणत कसा होता, तुले फॉरेनले नेईन, तुले युरोपले नेईन, तुले मॉरिशसले नेईन. अरे साधं फुटाळ्याला घेऊन नाही गेले तुम्ही. हा, अरे तुम्ही तर लग्नाच्या आधी मला चंद्रावर नेणार होते. कुठं गेला तुमचा चंद्र?
असंच बोलतो का मी? हा, असंच बोलतो. ओ कोके, तुझ्यासाठी 600 करोडचा चंद्रयान बुक केला होता, 600 करोडचा.
माझ्यासाठी
मग पण मधातच ते टमाटरचे भाव स्वस्त झाले, गेलीच्या बहीण खायला घेऊन मंगळवार बाजारात.
असं बाजार उठला, जागेवर या.
मग ती आता 60 रुपये किलोच्या टमाटरच्या चक्कर मध्ये मला 600 करोडचा चंद्रयान रिकामा पाठवा लागला.
असं किती खोटं बोलता हो, किती खोटं बोलता.
नाही.
लग्नाच्या आधीपासून आजपर्यंत कधी हा माणूस खरं बोलला नाही. मला खूप चुकलं, तुमच्याशी बोलणंच बेकार आहे.
ओ जाऊ काय
मला ना तुमच्यावर आता विश्वासच राहिला नाही, काहीच बोलायचं नाही, मला बोलायचंच नाही.
ए कोके, तोंडानं रड.
तोंडानच रडत राहिली मी.
हो.
आणि तुम्ही आता माझ्याशी बोलायचं नाही सांगून ठेवतो मी, बोलायचंच नाही.
नाही नाही बे, सांगा ना बे, का करू बे, कसं म्हणू बायकोले?
बोलू नका माझ्याशी.
अरे यार, काहीतरी सांगा रे बाबा. आयडिया. ए कोके, कोके जरा बघ, कोके जरा बघ, तो पूल, पुलावरून चालणारी ती मेट्रो कोके, ते मेट्रो कोके जरा बघ, ते रंगीबिरंगी फुलपाखरू कोके, ते माणसांची गर्दी कोके, वा कोके वा, का नजारा आहे कोके, पहा जरा कोके पहा.
पूल, मेट्रो, कुठे आहे मेट्रो?
पैर में नहीं खेटरो, कैसी दिखेंगी मेट्रो? एक मिनिट, 99 रुपीज.
अगं बाई, दिसली दिसली मला मेट्रो दिसली. तो बापूल, ते मेट्रो, ते खिडकी, ते दार, तो दारातला पोरगा, खिडकीतली बाई, अगं बाई तो टकल्या, तो बुंडऱ्या, अगं बाई तो छोटा माणूस, तो म्हातारा, सगळे सगळं दिसलं.
काव कोके, तुला एका चष्म्यानं एवढं सगळं दिसलं?
मग लहानपणी माझा नंबर -5 होता.
च्या बहीण, म्हणूनच माझ्या आयुष्यात हा फाय फाय आला एवढा मोठा.
पण काय हो, मला मेट्रो दिसली, मेट्रोतला एक एक माणूस दिसला, पण ते तुम्ही काहीतरी फुलपाखराचं बोलले ना, ते नाही बुवा दिसलं.
हा. हो. हो. अ कोके, फुलपाखरू म्हणजे कोके ती माणसं. कोके अहो, उपमा म्हणते.
हा तुमचा उपमा का शिरा माझ्या डोक्यात नाही शिरला.
कसं शिरण व तुझ्या डोक्यात कसं शिरण?
हा
नुसते उवा घुसल्या तुझ्या डोक्यात का शिरण?
बुवा नाही बुवा, मी रोज बोनविटा घेते.
च्या बहीण कोणीतरी गोटा द्यावे फेकून मारतो हिले. उवासाठी बोरमिटा, मग का ढेकणासाठी का नेसकॅफे मारते का हो सकाळी?
अरे हाय, त्या नेसकॅफेचा ढेकणावर काही उपाय चालत नाही.
म्हणजे
हा, आमचे पप्पा म्हणायचे का ढेकणं मारायचा असा जालीम उपाय.
पप्पा जालिम.
म्हणजे ढेकणं जर मारायचे असेल ना तर एकच काम करायचं, त्या ढेकणाले असं चिमटीत धरायचं आणि असं कचकन चिरडायचं.
हा. हा. हो. हो.
धरला का चिरडला, धरला का चिरडला, धरला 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 धरला.
का चिरडलं, का चिरडलं, का चिरडलं, का चिरडलं. झालं ढेकणं मेले आता.
संपलं?
हो संपले.
हो हो, संपलं संपलं.
हा, मला सांग, तुझ्या बाप हेच काम करत होता का?
हा.
आणि तुही मा मेलेले ढेकणं जमा करत होती का? त्या बहीण ढेकणं मारी फॅमिली. त्या बाप एक नंबरचा भारी आहे, भारी तो बारक्या.
ए, खबरदार खबरदार मिठ्ठू किलबिले, खबरदार माझ्या बापाबद्दल काही बोलले तर. आणि का हो, माझ्या बाप भारी असो नाही तर हलका असो, त्याच्या भाराना तुम्हाला कोणता फरक पडून राहिला?
मला काहीच फरक नाही पडन, जोही फरक पडायचा त्या मायलेच पडन.
हा. आ! अरे देवा, हा किती घाणेरडा माणूस आहे, किती घाणेरडे विचार आहे याचे. मी तुमच्याशी लग्न करूनच चुकली, पण सांगून ठेवतो, काही बी झालं ना तर खबरदार माझ्या बापावर आणि माझ्या मायवर गेले तर सांगून ठेवतो.
अहो कोके, माफ कर कोके. अहो त्याचा तर मी खूप आभारी आहे कोके. अहो त्या मायबापाचा खूप आभारी आहे कोके मी, त्याच्यामुळेच तर तुम्हाला भेटली.
हा, काही बोलता.
वा कोके वा, तू रडते पण अशी स्वरात रडते कोके, अशी स्वरात रडते. मला सांग कोके, माय डार्लिंग, माय समरवाडा, माय ब्युटिफुल वाईफ, तू असं कोकिळा नाव कोण ठेवलं व?
त्याची ना एक खूप मोठी कहाणी आहे.
छोटी करून सांग.
छोटीच करून सांगतो. काय झालं ना, ज्या दिवशी माझ्या बारसं होतं त्या दिवशी माझ्या आजीनं मला असं धरलं आणि पाण्यात टाकलं.
हा. हो. हा. टाकलं.
आणि जसं पाण्यात टाकलं तशी ते झाडावरची कोकिळा करते कशी कू कू, आणि तसंच माझ्या आईनं माझ्या नाव ठेवलं कोकिळा.
हा. च्या बहीण, बरं झालं त्यावेळेस गोठ्यातली म्हैस नाही बोमलली, नाही तर तुझ्या मायनं तुझं नाव ठेवलं असतं. नाही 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 नाही
मी म्हैस
नाही,
मी म्हैस.
नाही नाही नाही.
नाही नाही, आता बेकार आहे, बेकार आहे, तुमच्याशी बोलणंच बेकार आहे. आता आता या क्षणी तुमचं हे घर सोडून चालली मी, सांगून ठेवतो, चालली.
ए थांब ना कोके,
मला थांबवू नका, मला अडवायचं नाही, माया मांग याचं नाही.
ए थांबून जा कोके. या लागन कोके, या लागन,
या लागत, या लागत बिट्टू.
या लागन. तू बरोबर जाते का नाही पहा लागन.
माझ्या
अबे ए कोके थांब, ए कोके थांब.
प्रेमानं खोटपणा नाही गो, माझे काळजाचा तुकडा तू हाय गो. माझी बायको, माझी बायको, सांग लगीन तू करशील काय? माझी बायको, माझी बायको, तुला नवरी मी करणार हाय. माझी बायको, माझी बायको, सांग लगीन तू करशील काय? माझी बायको, माझी बायको, तुला.
मेरी बीवी मायके चली गई, बरोबर ऐकलं. तर आता कशी बायको माहेरी गेली, घरात कसं असं प्रसन्न वातावरण वाटतं नाही का? तर चला दोस्ताला फोन केला पाहिजे. हा पापा भाई, आज आपल्या घरी रात्री लाल पाण्याचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही यावे. आणि हा चकना आपापल्या घरून आणावे, फुकटे वा. हा सायंकाळी 7 वाजता बायको गेली माहेरी. हा या या, चला तयारी केली पाहिजे, सगळं बरोबर घर मस्त बढिया केलं पाहिजे. चला आनंदानं.
नाही राहत, नाही राहत या घरात. चाललो मी, जातो आत्ताच्या आत्ता. आपली काही कदर नाही. दिवसभर याच्यासाठी कामं करा, सगळं करा, पण आपल्याला कोणी विचारत नाही. काय नाही, चाललो.
हे काय? माया प्रिय डार्लिंग साठी प्रेमाची भेट. हा, हे गिफ्ट आहे ना माझ्यासाठी तर आणलं नसेल ना? पाहतो पाहतो. हा, हे का वय? हा तर गाऊन वय. मी तर असे कपडे घालत पण नाही. मग हे यानं कोणासाठी आणलं असेल? कोणासाठी कोणासाठी आणलं असेल? याचं कुठं बाहेर टाका तर भिडला नसेल, बाहेर काही लफडा तर सुरू नसेल, काही चक्कर तर सुरू नसेल. पाहिलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. याचं आता उत्तर मागितलंच पाहिजे. थांबा. काय मिठू, मिठू, मिठू बाहेर आहे. मिठू, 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 मिठू.
ए इकडे, मी का पिंजऱ्यातला मिठ्ठू हो का? मिठ्ठू मिठ्ठू करून आली.
पिंजऱ्यातला मिठू नव्हे, मोकाट सुटलेला मिठू आहे.
हा,
लय फडफड फडफड करते नाही? आज तू एक पंख छाटाची वेळ आली आहे.
मला पंखा आहे.
हा का खरं तर मला ना तुम्हाला विचाराची लाज वाटून राहिली.
हा, अहो विचाराची लाज वाटते तर काय लय विचारते.
पहा ना हा माणूस, मला विचाराची लाज वाटली पण तुम्हाला कराची लाज नाही भेटली.
मी ना का केलं व?
हा हा, तोंडवर करून विचारते मी का केलं. अरे असं काम केलं का मी कोणाला सांगू शकत नाही, म्हणजे सगळं सांगू शकत नाही, लपवू शकत नाही, असे धंदे केले. तरी मायबापाचं ऐकलं असतं ना तर सुखात राहिली असती. अरे मी आहे म्हणून टिकली, दुसरी असती तर केव्हाचीच पळून गेली असती. समजलं?
ए क्या है तेरा, क्यों ऐसी कर रही है? ए बता जल्दी क्या है, क्यों ऐसी कर रही है? ए ठुम ठुम ठुमाक ठुम ठुम ठुमाक, मच्छर की तरह मेरे सर पर बैठी है. क्या करूं तेरे कोके, जल्दी बता. साला एक ही जो आदमी को हिजड़ा बना देता है, यही साला काटा मारता है, मोल लड़ता है, कभी इचविन आएगी मुझे पूछेगी. ठुम ठुम ठुमाक ठुम ठुम ठुमाक.
आला
अच्छा है.
नाना पाटेकर अंगात आला, पण तुमच्या या नानाची टांग.
अध्यक्ष महोदय, हे बघा, झाडणीचा वापर करू नका. झाडणीचा वापर मी पण करू शकतो. माझी बायको अमृता फडणवीस ही सुद्धा नाटक पाहायला आली आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी या मंडळात पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
असं मग मी पण पुन्हा गाईन, पुन्हा गाईन, पुन्हा गाईन. ओ लाल मेरे.
ए,
तुमच्या.
ए ए थांब थांब, ए पटके रुक जा, ए बजरंगबली रोक,
बजरंग बली.
ए थांब, कबड्डी कबड्डी, ए ए रुक, थांब, काय झालं सांग, ये समोर ये.
काय झालं सांगू?
हा सांग.
आता मग तुम्ही सरळ सरळ मला सांगा, तुमचं कुठं का सुरू आहे?
हा का सुरू आहे म्हणजे का सुरू आहे विचारायचं आहे.
हा, काय सुरू आहे तुमचं?
लग्न झाल्यावर वाटोळ झालं हे सुरू आहे.
वाटोळ सुरू आहे असं म्हणजे तुम्ही सरळ सांगणार नाही.
हो.
मला खरं खरं सांगा, बाहेर तुमचं कोणाशी काय चाललंय?
बाहेर माय कोणाशी का चाललाय म्हणजे बा सध्या गणपती सुरू आहे, महाप्रसाद खाना सुरू आहे, कार्यक्रमाला जाणं सुरू आहे.
हा, असं म्हणजे सरळ सांगणार नाही तर मग आता सरळ विचारतो, मला खरं खरं सांगा,
हा का
तुमचं काय सुरू आहे? लफडा सुरू आहे?
ए काही बोलून आली का लफडा उपडा? माय कोणाशी काही लफडा नाही सुरू नाही.
लफडा नाही आहे? एक मिनिट, लफडा नाही आहे तर मग हे काय?
काय हे काय ए बहीण काय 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 नुसतं. अरे वा, घातल्यानंतर असं मोकळं वाटते. हा बिलकुल असं असं मोकळं मोकळं वाटते घातल्यानंतर, असं असं जायचं बिलकुल.
अरे देवा, मला तर या माणसाचं हे रूप माहीतच नव्हतं.
ए, ए, चपट कमाल. ए, आ, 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 आ.
असं हे तुमचं नाही?
हा, हा.
एक मिनिट थांबा. हे नाहीये. मग मला सांगा आता, हे काय? काय हे?
लग्नाचा लिफाफा
लग्नाचा लिफाफा, याच्यावर का लिहिलंय?
का लिहिलाय?
माया प्रिय डार्लिंग साठी प्रेमाची भेट.
हे माय डार्लिंग पण आहे बाहेर, मला माहितच नव्हतं.
हा, आता खरं खरं सांगा, कोणता लफडा सुरू आहे तुमचा बाहेर?
अच्छा म्हणजे तू मार शक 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 करून आली.
हो, मी तुमच्यावर शक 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 करून राहिली. आता सरळ सरळ सांगा, हे का प्रकरण आहे तुमचं?
अहो ए कोके जास्त बोलू नका, माय कोणासोबत काही सुरू ना, समजली का जास्त? कोके अहो माय काही सुरू ना, बाहेर कोणाशी लपड. इकडे आपल्या प्रेमाची शपथ, माय कोणासोबत काही सुरू नाही.
का शपथ घेतली?
शपथ, मेलेल्या सांडाची शपथ, तुही शपथ, तुही शपथ नाही.
माझी शपथ खरंच सुरू नाही? तुम्ही शपथ पण घेतली, तुम्ही खोटी शपथ नाही घेत ना ना.
नाही कोक नाही,
मग हा गाऊन तुम्ही नाही आणला, मी बी नाही आणला, तुम्ही बी नाही आणला, मी बी नाही आणला, मग हा गाऊन आणला कोणा?
मी नाही आणला. मग कोणा आणला?
कोणा आणला? कोणा आणला?
हा
हा, ते तुमची मटक दिवानी बहीण. हा सगळा प्रकार तिचाच आहे.
हो
तिचाच बाहेर काहीतरी लफडं सुरू आहे म्हणून उठसूट बाहेर जाते.
ठीक आहे.
खाली ते विचारा.
कोके तू म्हणते ना मला तुम्ही नेहमी शांत काऊन राहता, आज तुला मा राग पाहायचा, घाबरशील लोक मा राग पाहून.
हा हो, नाही नाही,
फक्त मला राग पा, एका भावाचं कर्तव्य काय राहते ते आज मी दाखवतो.
बरं
कुठे गेली ते मटकी राधा? तिला घरी येऊ दे फक्त कोके, तिला घरी येऊ दे. नाही तिचे हातपाय तोडले ना मी पी नावाचा मिट्टू नाही. त्या बहीण दाखवतो भावाची ताकद काय राहते. त्या बहीण येऊ दे घरात फक्त. नाही तिथे मोबाईल असं मारलं ना तू येऊ दे घरात.
नाही, चालू द्या, चालू द्या तुमचं. नाही, हे झालं का आपण पोलिओचा डोस घ्यायला जाऊ. हा?
काय करून आली का? तिले घरात येऊ दे. तू पाय आज घरात येऊ दे तू.
आणि तुम्ही जर आपला पावर सोडला ना तर तुम्ही आहे ना मी आहो मग.
आवा तू पाय
पाहतो ना, पाहतो ना तुमचा जोर पाहतो आज मी.
पाय तू आता येऊ दे तिले. हा येऊ दे.
लाडाची ग बाई मी लाडाची ग लाडाची लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
हा, आज शेवटचा
तुला बघून बघून गेलो या संगून, उन्हात चांदण झालं या, वार शिरलई अंगात, आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलं या.
टिपे टिपे बेरसे
टिप टिप बरसा.
अरे वहिनीची का?
हा, तिले तुम्ही विचारणार होते ना, इथे काय टिपे टिपे बरसा करून राहिले तुम्ही? हा, तिले विचारा, आत्ताच्या आता विचारा.
मारा पाचन तुले पा पाहता
तुमचा राग पाहतो आज, पाहतो आता, दाखवा पावर.
पाय तिकडे कर थोडं. आय ए मेंढ्या इकडे इकडे
हा? काय दादा?
मटकी इथं उभी राह.
बोल दादा.
मला पाय खरं खरं सांग, जास्त वाया जाऊ नको, नाही तर माया राग खूप बेकार आहे.
हा हा, अच्छा.
एक दिली ना तुले
ए दादा, कसली बडबड बडबड चालू आहे रे?
काही नाही, काही नाही, काही.
इकडे. Cut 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 cut.
झाला झाला तुमचा पावर फुस. मला माहीतच होतं तुमच्यात काही दम नाही, काही करू शकत नाही तुम्ही. आता मी पा.
वारे बजरंगबली दिखा ताकद.
हा काय म्हणले?
काय वहिनी?
काय बाई
ओ my dear Sweety, बोला काय
असं मला आता सांग, हे काय?
हे?
हा काय?
हे काय? ए वाव, मस्त! किती छान आहे ना? याच्यावर रील किती मस्त होईल ना?
ओय रील इकडे ये.
वाव, किती छान.
हा काय नाही विचारलं तुले, याले काय म्हणते?
मग गावराणी, याला गाऊन म्हणतात वहिनी, gown. Nonsense, stupid, useless brinjal, tomatoes and vegetables. Oh my God.
English नाही, हे बरोबर आहे तुझं, पण काय असतं ना, प्रत्येक ठिकाणी इंग्लिश चालत नाही. एखाद दिवशी गावातला गावठी कुत्रा जेव्हा मागा लागते ना, तेव्हा त्याले एक्सक्यूज मी म्हटल्यानं तो जात नसते, त्याला हडहडच करा लागते.
हा, मग कसं लागतं? हा, ओ my God, तो बघा.
समजलं? हा. अय.
घ्या घ्या वहिनी, सांभाळा तुमच्या पप्पीला.
या.
ए पप्पीच्या मोड खुर्ची मारतो आता.
पाय
हो या इकडे इकडे ये.
हा दादा, किती वेळा येऊ मी?
जळते.
मला सांग काय म्हणते रे, जे काही येते.
हा बोल. हा.
हा गाऊन तुले कोण दिला?
ए दादा, मला कोण देणार आहे हा गाऊन? मी तर त्या बाजूच्या बालासोबत बाहेर गेली होती ना.
बाल्या, तुम्हाला सांगतो, त्या
बाल्या.
ए, एक मिनिट, बाल्या अहो जाऊन मार्केट वहिनी, त्या बाल्याजवळ चहा प्यायचे पैसे नाही, तो गाऊन देणार आहे का मला?
बाल्यानंच घेऊन दिला असेल हा. हा? हा?
हा? त्याला मोबाईल पकडायसाठी दिला होता मोबाईल. हा.
असं का खोटी बोलते हो तुमची बहीण? ए खरं सांग, खरं सांग, हा कोणाचा आहे?
अरे का खरं सांग, हा गाऊन माझा नाहीये.
तुझा नाही तर मग कोणाचा वे?
अरे माझा नाहीये म्हटलं ना, मला का माहिती?
मग घरात आला कसा? तू चालला हा तुझ्याच होय.
माझा नाहीये. अरे माझा नाहीये.
माया अहो माई माय माय नाही आहे, काले म्हशीसारखी बोंबलते हो. एक मिनिट, फक्त एक मिनिट.
काही सांगू नका, तुम्ही दोघेही बहीण भाऊ एक नंबरचे खोटारडे आहे. मला ना तुमच्यावर विश्वासच नाही. मी चाललो आता. तुम्हाला मी सोडचिठ्ठी पाहिजे ना माझ्याकडून?
नाही सोड.
त्रासले ना तुम्ही? ठीक आहे, मी तुम्हाला सोडून चालली. सोडचिठ्ठी देतो, तू या भावाला सोडचिठ्ठी देतो. चाललो मी.
अबे माई बायको सोड चिठ्ठी देतो म्हणते बे, कावीन किलबिले घराचं. इकडे तू मग ती या मावशीची टांग मारतोय.
दादा कॉंग्रॅच्युलेशन.
इकडे तू सांग, हा गाऊन कोणा दिला? ओ माई बायको मला सोडून जाईन, सोड चिठ्ठी दिली.
चांगलं आहे ना, तुला पाहिजे होती ना सुटका.
ए कशी असो तरी डोळाभर दिसो, बायको आहे ते.
नाही
लवकर सांग कोणाचा हो ते, चालली लवकर सांग.
अरे पण मला, अरे थांबा, कुठे चालले तुम्ही?
चाललो मी, चाललो मी, चाललो मी घर सोडून, घर सोडून.
हा, घर सोडून चालले?
हो, सोडचिठ्ठी देतो.
याला सोडचिठ्ठी देणार आहे.
या गाऊनवर मला शक करते. हा कोणासाठी आणला हा गाऊन?
दादा,
हा गाऊन कोणासाठी आणला?
अरे चुप, बडबड बडबड रडरड रडरड. काय विचारायचं तुम्हाला?
हा गाऊन कोण आणला लवकर सांग.
मी आणलाय मी.
हा? म्हटलं ना, म्हटलं ना तुम्हाला, हिचा कसा आहे, हिनं चालला, हिनं चालला असेल.
हो, तू बरोबर बोलली होती, हिनं चालला हा कोण, हिचाच काहीतरी आहे.
अरे थांबा थांबा शांततेने. किलबिले आणणार आहे म्हणून किलबिल किलबिल करू नका. सतत सतत तेच तेच. हो आणलं मी हा गाऊन, पण कोणासाठी आणला, कशासाठी आणला आधी ते तर विचारा मला.
कोणासाठी आणला सांग लवकर.
आज काय दादा?
सोमवार.
चतुर्थी.
हा? वा वा वा, किती पूजापाठ करणार आहे ना पण किलबिले. चतुर्थी, सोमवार. दादा, वहिनी, आज तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, विसरलात ना? किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
13.
हा? अरे 12 वर्ष झाले तुमच्या लग्नाला, 12. विसरलात ना ते पण? आणि म्हणून म्हणून हा गाऊन मी आणला होता वहिनीला तुझ्याकडून गिफ्ट देण्यासाठी. 6 वर्षापूर्वीचा गणेश उत्सव आपल्या किलबिले फॅमिलीसाठी खूप वेगळाच ठरला ना. तो गणेश उत्सवाचा उत्साह आपल्यासाठी शेवटचा ठरला आणि आपल्या घरातलं चित्रच पालटलं. गणेश विसर्जनाची किती जय्यत तयारी करतो ना आपण बाप्पाला निरोप देण्याची, जसं त्याच्या आगमनाची करतो ना तसंच त्याला निरोप देण्याची करतो की बाप्पा पुढल्या वर्षी तुला यायचं आहे आमच्याकडे, असंच वाजत गाजत. तशीच जय्यत तयारी आम्ही सुद्धा बाप्पाला निरोप देण्याची करत होतो. डीजेचा आवाज होता, ढोल ताशांचा डगमगाट होता, सगळीकडे सगळीकडे उत्साह संचारला होता, पण काही लोकांच्या अंगात मस्ती संचारली होती. आणि या उत्साहातच निरोप देण्यासाठी आमच्या घरचा चिमुकला विनीत आहे ना, तो सुद्धा खूप छान तयार झाला होता. मला म्हणाला, आतू मी बाप्पाच्या शेजारी बसणार आहे, बाप्पाला बाय करणार आहे मी. आणि बाप्पाला निरोप देण्यासाठी आमचा विनीत छान तयार होऊन त्याच्या शेजारी बसला. सगळीकडे डीजेचा आवाज होता, लोकांमध्ये उत्साह संचारला होता, ढोल ताशांचा डगमगाट होता. आणि अशात कधी विनीत आमच्या डोळ्याआड झाला मला कळलंच नाही. वहिनी, तू सैरभैर होऊन त्याला शोधत होती. दादा गर्दीत कुठेतरी अडकला होता. मी त्याचा शोध घेताना लोकांच्या गर्दीमुळे पुढे जाऊ शकत नव्हती.
आणि जेव्हा लक्षात आलं ना आमच्या, तेव्हा खूप उशीर झाला होता. आमचा 6 वर्षाचा चिमुकला विनीत बाप्पाला निरोप देता देता कधी पाण्यात बुडाला आम्हाला कळलंच नाही हो. आणि त्या दिवसापासून आमच्या घरातलं चित्रच पालटलं. दादा वहिनी, तुमचं आयुष्य जसं बदललं ना, तसं माझंही आयुष्य बदललं विनीतच्या जाण्याने. पण आज 6 वर्षांनी विचार आला, कुणी जग सोडून गेलं म्हणून आपण जगायचं सोडून द्यायचं का हो? गणपती बाप्पा काय सांगायला येतो आपल्याला? नवीन गोष्टीची सुरुवात करा, एकत्रित या, एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांना जपा, एकमेकांसाठी जगा. आणि विनीत गेल्यापासनं आपण लोक जगतोय ना, पण कसं? एकमेकांवर एकमेकांसोबत भांडण करत, आवाज करत, खरंच हे जगणं आहे का? आणि म्हणून आज तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाला एका नवीन गोष्टीची सुरुवात करण्यासाठी हे गिफ्ट आणलंय मी. दादा, तुझ्याकडून बहिणीला हे गिफ्ट दे. झालं गेलं सगळं विसर. बाप्पा सांगतो ना नवीन गोष्टीची सुरुवात करायला, तशीच पुन्हाने एका नवीन नात्याची सुरुवात कर. आणि हो, तुमच्या दोघांसाठी महाबळेश्वरचं तिकीट सुद्धा बुक केलं मी.
कोके, कोकिळा, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
कोके, मला आवडते तर्रीनं तर्रीत राहते मिरची, मला आवडते तर्रीनं तर्रीत राहते मिरची, मी तुझ्या परशाने तू माझी अर्ची.
हा, आता मी
हा हा हा.
बैलाच्या पाठीवर घातलं होतं झूल, बैलाच्या पाठीवर घातलं होतं झूल, आणि मिठ्ठू माया गोबीचं फुल.
वा किलबिले वा, मस्त.
अरे एक नंबर. हो नाही, बिलकुल ना.
हो मिठू कोकिळा, मी पण आहे म्हटलं घरात. नाही नाही नाही, तुमचंच चालू द्या.
नाही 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 नाही, पाहिलं तुम्ही हे पोट्टे किती शायनी निघाली.
हा. हो,
आता थोडं शानपण आपल्यालाही करायला लागते.
बरोबर.
एखादा चांगला पोरगा पाहून याचे हात पिवळे करून द्यायला लागते. हो, नाहीतर अर्धा हिस्सा मागं नाही.
हा दादा, म्हणून आम्ही किलबिले तुम्हाला सांगायला आलोय, गणपती बाप्पा
हो, अर्धा.
मोरया! आम्ही किलबिले.
किलबिले.